आम्ही देखील याच्या आधी तुम्हाला आठवत असेल, शिवसेनेच्या विरोधामध्ये मी पण किती भाषणं केली, पण त्यावेळेस वरिष्ठांनी सांगितलं आपल्याला शिवसेनेबरोबर जायचं. वरिष्ठांचा आदेश शिरसावंद्य मानला आणि आम्ही उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली मी अडीच वर्ष काम केलं. तुम्ही सगळ्यांनी बघितलं. शेवटी आपण वैयक्तिक स्वार्थाकरता समाजकारण राजकारण करतो का समाजाच्या भल्याकरता करतो? आज इथं अनेक विरोधक आणखीन काही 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 उठवतील. मी तर आज सभेला आलेलो आहे, समारोपाला पण येणार आहे. मी बापूंना सांगितलंय, मामांना पण माझं सांगणं आहे, मी साधारण प्रत्येक गटामध्ये महत्वाच्या गावात एकतरी सभा म्हणजे सहा गटात सहा घ्यायचा माझा प्रयत्न आहे. दत्ता मामा, तुला वेळ द्यावा लागेल. मी तुझा काल अमरावतीला तू आला नाही, तिथं फार देश पातळीवरच्या कबड्डीच्या स्पर्धा होत्या. मी रात्री बाराला तिथनं आलो. मला तिथं सांगितलं मामा आले नाही. म्हणलं का? ते म्हणले माझ्या भागात सहकारी साखर कारखान्याची महत्वाची निवडणूक चालली आणि त्याकरता विड्रॉल विड्रॉल सगळं चाललंय. म्हणलं आता माझ्याही भाग आहे त्याच्यात, पण आता काय यांनी बरोबर काही कारण सांगितलं, पळवाट काढली. मित्रांनो, मी काल सकाळी उठलो पहाटे, अरुण काका जगताप वारले, त्यांच्या घरी गेलो, संग्रामला भेटलो, त्याचं सांत्वन केलं, तिथं सगळ्यांना कृते महाराष्ट्राची. तिथून मग मी आपल्या पुढं गेलो, तिथं संभाजीनगरमध्ये काही महत्वाच्या मीटिंग होत्या, काही कामं चाललेली होती, अधिकाऱ्यांशी चर्चा करायची होती, बैठक घ्यायची होती, ते सगळं केलं. तिथून विमानाने अमरावतीला गेलो. अमरावतीला नाईट लँडिंग नाही, त्याच्यामुळे विमान मला सोडलं आणि गेलं. तिथं पंचेचाळीस सेहेचाळीस टेम्परेचर. ते म्हणाले की दादा सामने सात वाजता सुरू करायचे. अरे म्हणलं चारला सुरू करा, सातला कुठं? म्हणलं हे तर बारा एक दोनला संपतील. मग मी सेमीफायनल फायनल पर्यंत मी थांबलो नाही, फायनल लावली आणि मी नंतर मुंबई पुणे नागपूरला आलो बाय रोड, आणि नागपूरवरून रात्री दोन वाजता देवगिरीला आलो. पुन्हा सकाळीच्या मीटिंग करून इकडे आलो. शेवटी तुम्ही आमच्यावर जबाबदारी दिली, आम्हाला कुमकुमी होती म्हणून आम्ही ते काम करतोय, कुणी मागे लागलेलं नव्हतं, त्याच्यामुळे मला काही जास्त बोलता येत नाही. लोक म्हणतील तुलाच फार कंड होतात, तर त्याचा गमतीचा भाग जाऊ द्या. परंतु आज राज्य तुम्हाला माहिती आहे, देश.